परतूर पोलिसांचा दोन घरावर छापा, चार तलवारी जप्त करत एका महिलेसह तिघांवर गुन्हा दाखल. परतूर शहरातील पारडगाव रोड आणि रेल्वे स्थानकावरील अशा दोन घरांवर वेगवेगळ्या पथकानं छापा टाकून एका महिलेसह दोघा पुरुषांना बेड्या ठोकत बेकायदेशीरपणे चार धारदार तलवारी जप्त करण्यात आल्या. परतूर शहरात अवैधरित्या धारदार तलवारी व शस्त्र बाळगणाऱ्या इसमांची गोपनीय माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचा वरिष्ठांचे आदेश असल्यानं पोलीस निरीक्षक सुदाम भागवत यांनी ठाण्यातील अधिकारी आणि अंमलदार यांचा अवैधरित्या धारदार तलवारी व शस्त्र बाळगणाऱ्या इसमांवर कारवाई करण्यासाठी दोन पथके नेमून कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार परतूर शहरातील परतूर पारडगाव रोडवरील संतोष लक्ष्मण काळे वयवर्ष बत्तीस यांच्या घरावर छापा मारून घराची झडती घेतली असता त्या ठिकाणी संतोष काळे आणि एक महिला असे दोघे आढळून आले असून त्यांच्याकडून तीन धारदार तलवारी जप्त करण्यात आल्या. तर दुसऱ्या पथकानं रेल्वे स्टेशन समोरील एका पत्र्याच्या शेडवर छापा मारून गिरधारी दादाराव पवार वयवर्ष त्रेचाळीस याच्या मुसक्या आवळण्यात आल्या असून त्याच्याकडून एक धारदार तलवार जप्त करण्यात आली आहे. सदर तीनही आरोपितांविरोधात भारतीय हत्यार कायदा कलम चार पंचवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे यांच्या मार्गदर्शनाखाली परतूरचे पोलीस निरीक्षक सुदाम भागवत, पोलीस उपनिरीक्षक अमोल रावते, अंमलदार धर्मा शिंदे, किरण मोरे, गजानन राठोड, विजय जाधव, नरेंद्र चव्हाण, दशरथ गोपनवाड, पवनकुमार धापसे, महिला अंमलदार कल्पना धडे, I T सेलचे अंमलदार सागर बाविस्कर यांनी केली आहे.